शाहू महाविद्यालयाचा, शिवछत्रपती शिक्षण संस्थेचा. अरे, आम्हाला न्याय आम्हाला न्याय देत कसं नाही?
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
देत कसं नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, आरक्षण आमच्या हक्काचं.
तुला नाही कुणाच्या बापाचा.
अरे, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचा. सेवेत रुजू करून घेतलंच पाहिजे.
घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे.
एका आदिवासीवर अन्याय करणाऱ्या प्राचार्याचा एखाद्या आदिवासी शिक्षकावर अन्याय करणाऱ्या प्राचार्याचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
जोपळे यशवंत काशीनाथ. माझे शिक्षण आहे MSc Zoology, B.Ed, M.Ed, NET in Education आणि diploma in School Management. Maharashtra शासनाच्या पवित्र प्रणाली अंतर्गत निवड यादीनुसार या ठिकाणी संबंधित संस्थेमध्ये 2021मध्ये माझी संस्था चालकांसमोर, संबंधित विषयाच्या प्राध्यापकांसमोर मुलाखत, अध्यापन कौशल्य चाचणी, document verification, negative system objective exam संबंधित संस्थेची अशा वेगवेगळ्या परीक्षांच्या माध्यमातून आणि शालेय समितीच्या निवडीनुसार माझी निवड करण्यात आलेली आहे. माझा शिक्षण सेवकाचा आदेश 1 डिसेंबर 2021, माझा रुजू दिनांक 15 डिसेंबर 2021 ते 31 ऑगस्ट 2024पर्यंत 33 महिने सलग सेवा केलेली आहे. त्यामध्ये सकाळी 7 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत मी प्रामाणिकपणे CET सेलने सांगितलेलं काम केलेलं आहे. अध्यापनाच्या बाबतीत शैक्षणिक वर्षे 2021पासून, डिसेंबर 2021पासून ते जून 2022पर्यंत या ठिकाणी 6 महिने कोणतेही टीचिंग दिलेलं नाही. शैक्षणिक वर्षे 22-23 यामध्ये सरासरी 20 ते 22 दिवस अध्यापन दिल्यानंतर CET सेलच्या अधिकाऱ्याने मला अध्यापनाच्या बाबतीत थांबावयास सांगितलं आणि CET सेलने जे सांगितलेले काम आहे ते मी केलेलं आहे. नंतर शैक्षणिक वर्षे 23-24मध्ये सरासरी त्याही ठिकाणी 20 ते 25 दिवस मी अध्यापन केलेलं आहे. त्याही अशा वेळी पुन्हा मला सांगण्यात आलं की सर, तुमच्या संदर्भात विद्यार्थ्यांनी अडचणी आहेत म्हणून आणि मला थांबवलं त्या ठिकाणी अध्यापनाला. मात्र अशा प्रकारे अध्यापन थांबवून आणि मला संबंधित CET सेलच्या DK Deshmukh sir, Rajemane sir आणि पर्यवेक्षक गंगणे सर यांनी माझ्या संदर्भात खोटी माहिती प्राचार्यांस कळवून मला सेवामुक्त करण्यात आलेलं आहे. कारण मी एक आदिवासी समाजाचा शिक्षक असल्याने या ठिकाणी जाणीवपूर्वक माझी सेवा समाप्त करण्यात आलेली आहे. पूर्वक केलेला अन्याय आहे, त्या अन्यायाच्या विरोधात मी या ठिकाणी लढत आहे. बेमुदत उपोषण आमरणास उभा आहे आणि मला या ठिकाणी सेवा साध्यता मिळावी आणि थकीत वेतन मिळावं याच्या संदर्भात मी या ठिकाणी उपोषणास आहे. 2 दिवस आणि एक रात्र सलग अन्न आणि पाणी सोडून बसलेलो आहे.
लहान मोठ्याचा प्रश्न नसतो इथं काही, सगळे सारखेच आहेत. नाही नाही, पायावर पडतो, असं नका, असं नका.
मला मी कामावर मला घ्या हे माझी
नाही, घेऊ ना आपण, घेऊ ना. एक दिवस आता एवढे दिवस थांबत ना, आमच्या विनंतीसाठी एक दिवस.
तुम्ही एकच करा सर.
नाहीतर मी तुमच्यासोबत बसतो उपोषणाला.
6 तारखेला.
खूप चांगलं झालं ना, आम्हाला आणखी बळ मिळालं ना, आम्हाला बळ मिळालं आणखी.
हा, मी येतो उपोषणाला. 6 तारखेला नाही झाला काही निर्णय तर मी बसतो तुमच्यासोबत उपोषणाला. ठीक आहे.
रात्री आम्ही 12, 12:30 पर्यंत होतो इथं. आम्ही पहाटे 5:30ला आलो आम्ही या ठिकाणी. पहाटे 5:30ला आम्ही हजर होतो, रात्री 12:30 पर्यंत होतो आम्ही.
एकच दिवस, उद्याचा दिवस.
आम्ही एक दिवस काम काय होणार आहे? काम हे काय होणार आहे?
आपण नाही
30 महिने एका वर्षाच्या आत.
शाहू महाविद्यालयाचा, शिवछत्रपती शिक्षण संस्थेचा. अरे आम्हाला न्याय आम्हाला न्याय देत कसं नाही, देत कसं नाही, अरे आरक्षण आमच्या हक्काचा,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. तुला नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा.
अरे आरक्षण आमच्या हक्काचा,
सेवेत रुजू करून घेतलंच पाहिजे,
घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे.
एका आदिवासीवर अन्याय करणाऱ्या प्राचार्याचा एखाद्या आदिवासी शिक्षकावर अन्याय करणाऱ्या प्राचार्याचा
धिक्कार असो. धिक्कार असो.